शिवराय जय जिजाऊ परवा आपले दादा यांच्यावर जो बॅड हल्ला केला त्या बॅड हल्ल्याच्या संदर्भात आज सर्व पक्षीय सर्व संघटना एकत्र होऊन त्याचा निषेध करण्यात येत आहे आमची मागणी अशी आहे की या फडव्याला खळ जामीन पात्र गुन्हा दाखल केला पाहिजे आज तार। वास्तविक ह्या भरव्याला मोकाच लागला पाहिजे सगळ्या सा साथीदारांसकट गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी मराठा महासंघाचे विभागीय अध्यक्ष आशिष गायकवाड यांना देखील पैठणमध्ये अशीच मारहाण झाली ते प्रकरण देखील असं रेटत गेलं पण आज अखेर त्यातला महत्वाचा गुन्हेगार फरारीच आहे खरं पो लोकर ते पोलिस आणि न पक्षपातीपणा करतात त्यात लक्ष घालायला पाहिजे आणि त्या पैठण जो फरारी आरोप आहे लवकरात लवकर त्यांना अटक झाली पाहिजे नाहीतर महाराष्ट्रात तुम्हाला <laughs> दृश्य वेगळं बघायला मिळेल जे हे करून आत त्यांना हा आमचा इशारा आहे मराठा काय असतो हे त्यावेळेला समजल जय हे जी पळांनी ग्रीत वाक्य दिलं त्या भेदवाक्याला धरून प्रवीणदादांचं काम चालू होतं पण या भ्याड प्रवृत्तीने संभाजी ब्रिगेडला आणि आमचे मराठा सेवा संघाचं या सर्व संघटनेला त्यांनी आज कमी काम केलं आणि त्यांनी हात घातले येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड असेल मराठा सेवा संघ असेल आज गायकवाड साहेबांचं बापूंनी सांगितलं त्या गोष्टीला जशाच तसं उत्तर येणाऱ्या काळामध्ये दे आम्ही देऊ कारण आमच्या प्रवीणदादांचं एक वाक्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं जे आहे विद्यविना मती गेली मतीविना गती गेली गतीविना नीती गेली नीतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खाचला या प्रविताला जे आम्हाला सांगितलं त्यामुळे आरक्षणाकडून अर्थकारणाकडे इकडे आम्ही वाटचाल केली होती परंतु मूळ संभाजी ब्रिगेडची जी प्रवृत्ती आहे आम्ही कुणावरती अन्याय करत नाही आणि कुणी जर अन्याय केला तर त्याला जशास तसे उत्तर देतो या काटेला येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जे तुम्हाला जशा तसे उत्तर बघायला मिळेल या भडव्याला सांगू इच्छितो तू जो भ्याड हल्ला केलेला आहे प्रवीदा गायकवाड इथं कुटुंबाला घेऊन कौटुंबिक कार्यक्रमासाठी आलेले होते प्रवीददा गायकवाड म्हणजे आमच्या महाराष्ट्राचं ते शान आहेतच परंतु प्रवीददा गायकवाड हे आमच्या कराडचे सुद्धा शान आहे कारण प्रवीणदा गायकवाड हे कराडचे भाषे आहेत आणि त्यांचं संपूर्ण शिक्षण प्रविधा इथून आलेलं आहे प्रवीण आहेत प्रवीणदा ही व्यक्ती नसून प्रवीण गायकवाड एक विचार आहे त्यामुळे प्रवीण हल्ला करून हल्ला केल्यानंतर त्यांनी त्यांच्या शरीराला इजा केली परंतु आमच्या संभाजीवरती आलेली मरण धन्यवाद देतो काळामध्ये तुला ह्या गोष्टीचं जसं तसं उत्तर नव्हत एवढंच सांगतो जय जिजाऊ जय शिवराव जय